देवलाल आचार, विनोद गोकर्ण, चंदन सेवे, उमेश पवळे, माजी महापौर नांदेड, सुरेंद्रजी घोडसकर साहेब, मान्य गणेशराव ताजनापूरकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. एक माननीय बावनकुळे साहेबांचं आगमन झालेलं आहे. थोडी इथून
साहेबांसोबत.
जेजुरी संस्थानचे अध्यक्ष
बावनकुळे.
जेजुरी संस्थानच्या वतीनं माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं माननीय सौंदर्यजी आणि त्यांचे सहकारी सत्कार करत आहेत. लवकरात लवकर सत्कार करून द्यावा. भावानो, सत्कार, नावं घेणं, मान सन्मान यापेक्षा कृपया इथं गर्दी करू नका. उजव्या बाजूला चला, बाजूला बसू द्या. मेहरबानी करा, जवळ यायचं ना कोणी. त्या खुर्चीवर बसू द्या. खुर्चीवर बसू. आपल्याला माननीय महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातील प्रतिष्ठित हेवीवेट मंत्री, भारतीय जनता पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत ज्यांचा महत्वाचा वाटा असतो ते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे प्रतिनिधी म्हणून आज आपल्या मोर्चाला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. माननीय बावनकुळे साहेब, 2 मिनिटांमध्ये आजचा जो मोर्चा आहे, सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातून, तमाम तालुक्यातून प्रमुख पदाधिकारी आणि समाज येथे उपस्थित झाला आहे. मातंग समाजाच्या अस्मितेचा विषय आहे, मातंग समाजाच्या पोटापाण्याचा विषय आहे, आमच्या मातंग समाजाच्या मुलाबाळाच्या भविष्याचा विषय आहे. साहेब, आपल्या मागच्या सरकारने 1/8/2024 ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला अनुसूचित जातीचे आरक्षणाचे वर्गीकरण करण्याचे अधिकार दिलेले आहेत. तसे अधिकार राज्य सरकारला आहेत. त्या अनुषंगाने 1 ऑगस्ट 2024 रोजी, 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने निकाल दिला. 1/8/2024 रोजी 7 बेंचच्या सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रातील तमाम देशातील अनुसूचित जातीतील आरक्षणाचं वर्गीकरण करण्यात यावं ज्या ज्या जाती मागास आहेत साहेब, आदरणीय साहेब बावनकुळे साहेब, 1961ला पहिली जनगणना संयुक्त महाराष्ट्राची झाली. 1952ला या देशामध्ये राज्यघटना अस्तित्वात आली. 1960ला संयुक्त महाराष्ट्राची रचना झाली. संयुक्त महाराष्ट्र 1960ला अस्तित्वात झालं. 1961ला त्यानंतर जातनिहाय जनगणना झाली आणि त्या 61च्या जनगणनेच्या आधारे महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीला 13% आरक्षण दिलं गेलं. 1961च्या जनगणनेमध्ये आमच्या मोठ्या भावाचं प्रमाण 33% होतं, आमचं 30% होतं, इतरांचं बरोबर होतं. मात्र साहेब, 2019ची 91ची जनगणना आणि 2011च्या जनगणनेमध्ये आम्ही 30% ते 33% होते. त्या 2011च्या जनगणनेत त्यांनी 62% झाले, आम्ही 19% झालो. असं साहेब, आपल्याकडे महसूल खातं आहे, आपल्या प्रशासकीय यंत्रणेला सांगावं, एखाद्या जातीची लोकसंख्या कमी होते की वाढते? एका जातीची लोकसंख्या 300% वाढते आणि एका जातीची लोकसंख्या 17-18% वाढते. अशा पद्धतीनं 2011च्या जनगणनेमध्ये प्रचंड मोठा बोवाळ आहे, मातंग समाजाची लोकसंख्या कमीला पडली आहे. म्हणून साहेब, आपण बदल समिती नियुक्त केलेली आहे. आपण 3 महिन्याचा कालावधी त्यांना दिलेला आहे, तो कालावधी संपलेला आहे. पण दुर्दैव आहे साहेब, बदल समितीचं काम अद्यापर्यंत 6 महिने झालं शून्य आहे. आम्ही सर्व, आमचं सरकार आहे, आमच्या विचाराचं सरकार आहे, आम्हाला देणाऱ्याचं सरकार आहे, म्हणून महाराष्ट्रातील मातंग समाज आपल्या आशेवर आहे. पण या बदल समितीच्या कामाची जर दिशा बघितली, यांची प्रगती बघितली, तर साहेब, आमच्या पदरात लवकर पडण्याची शक्यता नाही. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे साहेब, विषय काही बोलणार नाही. 1/8/2024च्या सुप्रीम कोर्टाच्या निकालात सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, एखाद्या जातीचं मागासलेपण जर सिद्ध करायचं असेल तर त्या जातीचं सरकारी नोकरीतील प्रमाण ग्राह्य धरावं, त्याला प्रमाण मानावं म्हटलं. साहेब, 1975 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या अनुसूचित जातीच्या 13% मातंग समाजाचं कर्मचाऱ्याचं प्रमाण 0.35% आहे. कर्मचाऱ्याचं प्रमाण जर 0.35% असेल तर 75 वर्ष आमचा वाटा कुणी खाल्ला, कुणी नेला, आमचा विकास का झाला नाही, त्याचं गमत त्याच्यात आहे साहेब. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे साहेब, सुप्रीम कोर्टानं सांगताना सांगितलंय, अति मागासलेपण, मागासलेपण आणि प्रगत. आम्ही अतिमागासलेलो नोकरीमध्ये तसाच प्रमाण आहे, शिक्षणात तसाच प्रमाण आहे, इतर सर्व शिक्षणात तसाच प्रमाण आहे. म्हणून बदल समितीला आणि मान्य जे काही आमच्या वर्गीकरणाच्या अखत्यारीत येणारे जनगणनेचे दुसरे प्रमुख राज्याचे असतील, अनुसूचित जाती आयोगाचे प्रमुख असतील, आपले महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, समाज कल्याणचे सचिव आणि कमिशनर असतील, यांच्या उपस्थितीत आपण आणि मान्य आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांची बैठक आज उद्या परवा तात्काळ लावावी साहेब. आणि फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून या बदल समितीला आणि या इतर काम करणाऱ्या समितीला टाइम द्यावा, इतक्या दिवसात आराखडा सादर करा आणि अशा पद्धतीनं तुम्ही आराखडा सादर करा. 1961 जनगणना गृहीत धरा. आणि साहेब दुसरी विनंती आहे, आपण महसूल विभाग सांभाळता, आता वर्गीकरणाची प्रक्रिया चालू आहे आणि प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये भरती चालू आहे. आपले आमच्या आपल्याला हात जोडून विनंती आहे, इतके वर्ष आमचं गेलं ते गेलं, खाल्लं ते खाल्लं, आता जी भरती होणार आहे, वर्गीकरणाचा आराखडा प्रोसेसमध्ये आहे, म्हणून ते होईपर्यंत अनुसूचित जातीची लवकर भरती सध्या स्थगिती द्यावी अशी आपल्याला विनंती आहे. आणि माननीय बावनकुळे साहेब अगोदर सुद्धा आपल्या मोर्चाला आलेले आहेत, त्यांना हा विषय चांगला माहीत आहे, म्हणून बावनकुळे साहेबांना हात जोडून विनंती करतो, माननीय फडणवीस साहेबांची तात्काळ उच्चस्तरीय बैठक लावावी आणि यावर निर्णय घ्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. अमित भाऊ बोडके.
जय लहुजी, जय लहुजी. आज या ठिकाणी माननीय महसूल मंत्री मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय बावनकुळे साहेबांना विनंती करणार आहे की अण्णाभाऊ साठेंच्या बाजूला प्रतिमेला आपण त्या ठिकाणी पुष्पहार घालावा.
अहो बोलवतो, मी बोलवतो. एक कोण सोडायला तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? समोर माणसाला ते कोणाला रायकडे पाठवायचं? चला.
यूट्यूब आहे ना? यूट्यूब आहे. सिम्बल प्रस्ताव प्लीज हा प्लीज म्हणून एक ॲप आहे. मराठी आहे. माझं खूप मोठं चॅनल आहे, मला माहिती आहे. KTN Maharashtra news, महाराष्ट्रभरात.
आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांना विनंती आहे, भाऊ आपण लवकरात लवकर स्टेजवर स्थानापन्न व्हावं.
लावायचं लाईव्ह लावायचं मला सांगा.
सचिन भाऊ साठे यांनाही विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. आदरणीय विष्णुभाऊ कसबे.
माननीय विष्णुभाऊ कृपया व्यासपीठावर या. माननीय मंत्री महोदयांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी त्या ठिकाणी त्यांच्यासाठी प्रास्ताविक करेल व आपल्याशी हितगुज परत करेल. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे, जोरदार आवाज द्या. आपला आवाज महाराष्ट्र शासनाच्या माननीय आपल्या फडणवीस साहेबांपर्यंत गेला पाहिजे. बोला जय लहूजी, जय लहूजी. माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या समाजाचे सर्व आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, सर्व संघटनांचे अध्यक्ष, मला अत्यंत आज आनंद झाला आहे की माननीय बावनकुळे साहेबांना माननीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी पाठवलं. माननीय साहेबांना निवडणुकीच्या आधी याच ठिकाणी आझाद मैदानावर एक आंदोलन झालं होतं आणि ते आंदोलनाला माननीय बावनकुळेच्या आधी एक दिवस आधी GR काढून त्या ठिकाणी अनंत बदर समितीची घोषणा त्या ठिकाणी झाली आणि माननीय बावनकुळे साहेबांनी आपल्याला सर्वांना दिलेला तो शब्द पाळला, त्यामुळे त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं. मी माननीय बावनकुळे साहेबांना सांगू इच्छितो, आता माननीय मारुती वाडेकरांनी सांगितलं, 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आणि त्या निकालाद्वारे संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या राज्यांमध्ये आरक्षण उपवर्गीकरण जाहीर करता येईल त्या त्या राज्यांनी स्वतःची कमिटी त्या ठिकाणी स्थापन करून ते आरक्षण वर्गीकरण जाहीर करावं असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं आणि त्यानंतर तेलंगणा आणि इतर राज्यांनी त्याची सुरुवातही केली आणि त्यानंतर आपलं सरकार आलं. माननीय साहेबांना मी सांगणार आहे की आपलं सरकार येण्यामध्ये आज मातंग समाजाचा सर्वात मोठा वाटा आहे. त्याचं कारण मी सांगतो, या ठिकाणी लहुजी सेना असेल, आमचे सचिन भाऊ साठे असतील किंवा इतर सगळ्या संघटना असतील, या सगळ्या संघटनांनी, छोट्या मोठ्या सर्व संघटनांनी हे सरकार येण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. मी स्वतः 72 पेक्षा जास्त मतदारसंघांमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी मी ठणकावून सांगत होतो की हेच ते सरकार आहे की ज्यांना जे सरकार आपल्याला अ ब गटाचं आरक्षण देऊ शकतं.
त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही. मी एवढीच विनंती करेल की माननीय फडणवीस सरकार आणि माननीय बावनकुळे साहेबांनी आपल्याला सगळ्याच गोष्टी दिल्या. बार्टीच्या धर्तीवर आरटी दिली, आपल्याला अनंत बदर समिती दिली, महामंडळ पूर्वस्थित आणण्यासाठी या ठिकाणी चांगलं बजेट दिलंय. त्याचबरोबर आज पुण्यामध्ये लहुजी वस्ताद साळवेंसाठी आपल्याला स्मारक दिलंय. पण या सर्व गोष्टी करत असताना समाजाची सर्वात मोठी मागणी जी आहे ती आरक्षण उपवर्गीकरण व्हावं ही आहे आणि त्याचाच शब्द द्यायला माननीय बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे मी त्यांचं कौतुक करतो आणि पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदनही करतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगेल की मातंग समाज गोरगरीब समाज आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की माननीय बावनकुळे साहेबांच्या मतदारसंघात मी त्या ठिकाणी स्वतः गेलो होतो. त्या मतदारसंघातही आपल्या समाजाकडे त्यांचं व्यवस्थित लक्ष.